Nanded च्या इतिहासाचे दाखले देणाऱ्या नंदगिरीच्या किल्ल्यावरती पोलिस विभागाच्या वतीनं शिवकालीन व आधुनिक शस्त्रांचं प्रदर्शन ठेवण्यात आले. पाहुयात त्याचीच एक झलक.
ठिकाणी उभे आहोत तो आहे Nanded चा नंदगिरी किल्ला, ज्याचा ऐतिहासिक वारसा हा फार पुरातन आहे. Nanded जिल्ह्यामध्ये कंधार हा किल्ल्याची ओळख सर्वांना माहीत आहे. माहूरगडची देवीच्या अनुषंगाने माहूरगड माहीत आहे. मात्र काही विशिष्ट कारणामुळे Nanded चा नंदगिरी किल्ला हा दुर्लक्षित होता. मात्र Nanded मधील एक साधारण 101 मुलांचा, युवकांचा ग्रुप एकत्र येऊन Nanded चा नंदगिरी किल्लेदार या नावाने ही मुलं एकत्र काम करत आहेत आणि एक खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. Nanded चा नंदगिरी हा आज पुन्हा एका ऊर्जित अवस्थेमध्ये आलेला आहे. त्याच्यामागे ह्या किल्लेदारांची फार महत्त्वाची भूमिका आहे. Nanded चा किल्ला हा दुर्लक्षित असला तरी इयत्ता पहिली ते सातवी हा विशिष्ट वर्गवट आम्ही जाणीवपूर्वक समोर ठेवला. याचा उद्देश हा की लहान मुलांना या किल्ल्याची ओळख व्हावी आणि या किल्ल्याच्या ओळखीतून किल्ल्याबद्दल आदर आणि आत्मीयता निर्माण व्हावी. त्याचबरोबर जे प्राचीन शस्त्र आहेत, प्राचीन शस्त्रांची ओळख आणि त्याचबरोबर आधुनिक शस्त्रांची ओळख निर्माण व्हावी या उद्देशानं आम्ही जाणीवपूर्वक 21 आणि 22 या तारखेला या ठिकाणी शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन केलं. याचा फायदा असा झाला की अनेक शाळातील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी व्हिजिट दिलेलं आहे. अनेक पालक आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि यामुळे आमचा जो उद्देश होता की नंदगिरी किल्ल्याची ओळख सर्वसामान्य लोकांच्यामध्ये जावी, मुलांच्यामध्ये याची जाणीव निर्माण व्हावी आणि भविष्यामध्ये Nanded चा नंदगिरी किल्ला कुठे आहे अशी प्रश्नचिन्ह अनेक लोकांच्या समोर जो होता तो किमान पुढच्या पिढीला तरी पडू नये या उद्देशाने हा नंदगिरीच्या किल्ल्यावर आम्ही हे शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे.